आमच्या महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक, साहित्यिक, सामाजिक चळवळ गतिमान व्हावी यासाठी मनोभूमिका घेऊन नेहमी आम्हाला प्रेरणा देणारे, नव्हे तर प्रत्यक्ष कृतिशील भूमिका पार पाडणारे असे आमच्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय संजयजी देशमुख सर यांचं स्वागत इथे संपन्न होत आहे. अगदी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्यांचे मन सतत धडपडत असते असे संवेदनशील नेतृत्व म्हणजे आमच्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय संजयजी देशमुख सर यांचं स्वागत इथे संपन्न होत आहे. आणि ज्यांच्या वाणीतून आज आपण मंत्रमुग्ध होणार आहोत ते महाराष्ट्रातील ख्यातनाम वक्ते माननीय संजयजी कळमकर सर यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचे आणि आमच्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय संजयजी देशमुख साहेब यांना. आपण आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, प्रमुख वक्ते माननीय संजयजी कळमकर सर यांचं स्वागत करावं. माननीय संजयजी देशमुख सर, आपल्याला विनंती आहे, माननीय संजयजी कळमकर सर यांचं स्वागत करावं. जे बोलतात ते जगतात, जे बोलतात ते जगतात आणि जे जगतात तेच सांगतात, अशा अनुभव संपन्न वक्तृत्वाचे नाव म्हणजे संजय कळमकर सर हे होय. आनंद हा लक्झरी नसून जीवनशैली आहे हे शिकवणारे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय संजयजी कळमकर सर यांचं स्वागत जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. माननीय संजयजी कळमकर सर यांचं सन्माननीय अध्यक्ष संजयजी देशमुख सर हे करत आहेत. माननीय अनिलरावजी देशमुख साहेब इथे उपस्थित नसले तरी शब्दसुमनांनी त्यांचं स्वागत करतो. माननीय श्री रवींद्रजी देशमुख साहेब, माननीय प्रदीपजी खाडे सर, आपल्याला विनंती आहे आपण विचार मंचावर यायचंय. माननीय रवींद्रजी देशमुख साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो डॉक्टर विवेकानंद कवडे सर यांना. डॉक्टर विवेकानंद कवडे सर, आपल्याला विनंती आहे आपण माननीय रवींद्रजी देशमुख सर यांचं स्वागत करावं. विद्यार्थी प्रिय शिक्षक म्हणून आपली कामगिरी पूर्ण केलेले, इतकंच नाही तर साहित्याच्या क्षेत्रामध्ये सरस्वतीची सेवा करणारे एक सारस्वत पुत्र, ज्यांच्याकडे शीघ्र अशी प्रतिभा आहे आणि त्यातून ते शीघ्र कविता निर्माण करतात, असे आमच्या संस्थेचे सन्माननीय सचिव माननीय रवींद्रजी देशमुख साहेब यांचं स्वागत इथे संपन्न होत आहे. यानंतर संस्थेच्या ज्येष्ठ संचालिका विद्याताई देशमुख यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो गायकवाड मॅडम यांना. गायकवाड मॅडम, आपल्याला विनंती आहे, संस्थेच्या सन्माननीय संचालिका विद्याताई देशमुख यांचं स्वागत करावं. अतिशय मितभाषी, महत्व जिव्हाळा आपुलकी काय असते हे आम्हाला विद्याताईकडे पाहिल्यानंतर कळतं. असं मातृत्व व प्रेम करणाऱ्या विद्याताईंचा सत्कार आणि स्वागत इथे संपन्न होत आहे. आमच्या कार्यालयातील लिपिक गायकवाड मॅडम यांच्या शुभ हस्ते. यानंतर संचालिका छायाताई देशमुख यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो मुंडे मॅडम यांना. डॉक्टर वर्षा मुंडे मॅडम, आपल्याला विनंती आहे. अर्धापुरे मॅडम, आपल्याला विनंती आहे, आपण छायाताई देशमुख यांचं स्वागत करावं. संस्थेच्या संचालिका सन्माननीय छायाताई देशमुख, नेहमी हसतमुख असणाऱ्या आणि इतरांना हसत ठेवणाऱ्या, किंबहुना त्यांच्या मनाचा स्थायी भावच असा आहे, शांत, संयमी आणि हसरा चेहरा, अशा विद्याताई देशमुख यांचं स्वागत इथे संपन्न होत आहे. यानंतर उपस्थित माननीय प्रदीपजी खाडे यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो सुहासजी कनवे यांना. कार्यालयीन अधीक्षक माननीय सुहासजी कनव हे सन्माननीय प्रदीपजी खाडे यांचं स्वागत करतील. वेगवेगळ्या शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण नाव आज आपल्याला परिचित झालेलं आहे, ते म्हणजे प्रदीपजी खाडे यांचं स्वागत माननीय सुहासजी कनव यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. या छोटेखानी स्वागत सोहळ्यानंतर खरं तर श्रोत्यामध्ये खूप मोठी मंडळी आहेत, सर्वांचं नाव घेत बसलो तर अर्धा पाऊण तास लागेल, तरीही काही मोजक्या व्यक्तिमत्वांची नावं घेतो, पण आपण सर्व आमच्यासाठी मान्यवर आहात. वैद्यनाथ कॉलेजचे प्राचार्य जगदीशजी जगतकर, नवगण कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर हंगे सर, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राचार्य अतुलजी दुबे, सौंदळे सर, इटके गुरुजी, सर्वच मान्यवर आमच्यासाठी मान्यवर आहेत. हा विकासरावजी दुबे, ह्या सर्वांचं आणि सर्वच उपस्थित मान्यवरांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी प्राध्यापक डॉक्टर विनोद जगतकर सर यांना विनंती करतो. डॉक्टर जगतकर सर, विनंती आपल्याला कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
सर्वप्रथम स्वर्गीय शामरावजी देशमुख यांच्या प्रतिमेला मी विनम्र अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संलग्नित असलेल्या कैलासवासी लक्ष्मीबाई देशमुख शिक्षण प्रसारक सर्व मान्यवरांचं मी शब्दसुमनांनी सर्वप्रथम स्वागत करतो. आदरणीय काकांनी पंचक्रोशीतल्या स्त्रियांसाठी, मुलींसाठी शिक्षणाकरिता बरोबर आज 29 वर्षापूर्वी या महिला महाविद्यालयाची स्थापना केली. स्वर्गीय शामरावजी देशमुख हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. परळीच्या राजकारणात, समाजकारणात, आर्थिक व सांस्कृतिक त्यांनी आपल्या कार्याचा अमिट ठसा उमटवलेला आहे. परळी पंचक्रोशीतल्या शेकडो एकर जमिनीचे मालक असल्यामुळं त्यांना परळी शहरामध्ये प्रेमानं मालक ही उपाधी दिली गेली होती आणि ती त्यांना शोभून दिसायची. सेलू गावचे सलग 10 वर्षे सरपंच, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, रेणापूर पंचायत समितीचे सदस्य, आता परळी पंचायत समिती आहे पण त्यावेळेस रेणापूर होती, रेणापूर पंचायत समितीचे सदस्य, संत जगमित्र नागा देवस्थानचे उपाध्यक्ष,
एक दोन फोटो घेताय
ऐका ना,
मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे जॉईंट सेक्रेटरी
पाठीमागचे फोटो घेताय का तुमच्या ह्याच्यात?
काय झालंय,
आणि कैलासवासी लक्ष्मीबाई देशमुख शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, अशा अनेक महत्त्वपूर्ण ठिकाणी त्यांनी आपली मोलाची कामगिरी या ठिकाणी बजावलेली आहे.
7:30 वाजता लाईव्ह केले मी, दुसरंच लाईव्ह केलं कार्यक्रमाचं. बंद करायचं का ना स्ट्रीमिंगला? स्ट्रीमिंगला बंद करायचं.
मी हे काय केलं?
लाईव्हच आहे.
आदरणीय काका हे एक दानशूर व्यक्तिमत्व होतं.
नाही, होऊ द्या ना, होऊ द्या ना, उशिरा होऊ द्या.
आपल्या बाजूची जिल्हा परिषदेची मुलांची शाळा, उपजिल्हा रुग्णालय आज ज्या ठिकाणी उभा आहे,
ते दुसरं केलं शेड्यूल, स्वतंत्र केलंय.
मग करा ना लाईव्ह, लाईव्ह करा.
जिल्हा परिषदेची कन्या शाळा, या सगळ्या जमिनी काकांनी शिक्षणासाठी दान दिल्या होत्या.
तुम्ही इथंच बसा, लाईव्ह करा. पाठीमागचा एक फोटो काढा, मला पाठवा.
कुठलीही शहरं आणि संस्था उगीच मोठ्या होत नाहीत. भारतातील पहिले महिला विद्यापीठ स्थापन करणाऱ्या महर्षी कर्व्यांनाही असाच त्याग करावा लागला होता, तो आपल्याला सर्वश्रुत आहे. आदरणीय काकांनीही आपल्या सुवर्णमूल्य असणाऱ्या जमिनी दान देऊन परळी शहरातील शैक्षणिक चळवळ गतिमान केलेली आहे. कुठल्याही राष्ट्राची प्रगती मोजायची असेल तर तिथल्या स्त्रियांची परिस्थिती अगोदर मोजा, म्हणजे तुम्हाला राष्ट्र प्रगत आहे की नाही हे समजेल. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा उद्घोष करत परळी नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि विद्यमान नगराध्यक्षांचे पती आमचे सन्मित्र बाजीराव भैया धर्माधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो. बाबासाहेबांच्या विचारांचा जागर करत आदरणीय काकांनी ही शैक्षणिक चळवळ पुढं गतिमान ठेवली.
मी आदरणीय भैयांना विनंती करतो की आपण विचार मंचावर आसनस्थ व्हावं. आज स्वर्गीय काका आज आपल्यामध्ये शरीर रूपाने नाही आहेत, परंतु त्यांच्या समृद्ध विचारांचा वारसा विद्यमान अध्यक्ष साहेब आणि सचिव साहेब तेवढ्याच ताकदीनं पुढे नेत आहेत. म्हणूनच या अशा स्मृती सोहळ्यांचं आयोजन गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही या ठिकाणी करत आहोत. या सोहळ्यामध्ये आतापर्यंत अनेक दिग्गज व्याख्याते, विचारवंत, कवी, मान्यवर येऊन गेले आहेत. त्यात सुंदर असं पत्रलेखन करणारे अरविंद जगताप, प्राध्यापक गणेश शिंदे यांचा आपल्याला उल्लेख करता येईल. आणि आज आपल्यामध्ये संजयजी उपस्थित आहेत. लग्नाच्या अनेक व्याख्या अनेक जणांनी केलेल्या आहेत, पण त्यांनी केलेली जी लग्नाची जी व्याख्या आहे तेच फक्त संपूर्ण महाराष्ट्राला ठासून सांगू शकतात. त्यांनी व्याख्या केलेली आहे लग्नाची की घोड्यावर बसून केलेला गाढवपणा म्हणजे लग्न. आणि त्यांची ही व्याख्या संपूर्ण महाराष्ट्राला मान्य करावी लागेल. संजयजी, आम्हाला ज्ञानेश्वरांनी जगाच्या कल्याणासाठी पसायदान सांगितलं होतं. आज या प्रचंड ताणतणावाच्या काळामध्ये तुम्ही आम्हाला हसायदान सांगणार आहात. महाभारतातील युद्धभूमीवर संजयाला काय काय चाललं आहे दिसायचं, या संजयाला मात्र जगण्याच्या आनंदाच्या वाटा या ठिकाणी दिसल्या. चला आपणही त्या वाटेचे वाटसरू होऊ. कोणत्याही माणसाला हसवणं ही जगातली एक अत्यंत अवघड गोष्ट आहे, परंतु संजयजी आपण ही कष्टसाध्य कला अत्यंत तन्मयतेने अवगत केलेली आहे. आपण त्यात निष्णात आहात. हसवता हसवता आपण अंतर्मुख कराव्यास लावतात आणि जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए हा वस्तुपाठ आपण घालून देतात. धन्यवाद. आपण आपल्या व्याख्यानास मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर जगतकर सर. स्वर्गीय काकांच्या विचारांचा वारसा घेऊन आम्ही पुढे जाण्यासाठी हा स्मृती समारोह आयोजित करतो आणि त्याचाच एक भाग विचारांची पेरणी म्हणून माननीय संजयजी कळमकर सर आज हसायदान आपल्या समोर सादर करणार आहेत. पण तत्पूर्वी काही छोटे स्वागत. इथे उपस्थित माननीय बाजीरावजी भैया धर्माधिकारी यांचं स्वागत करण्यासाठी मी विकास देशपांडे सरांना विनंती करतो. आपण बाजीराव भैया धर्माधिकारी यांचं स्वागत करावं. माजी नगराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी यांचं स्वागत.
श्री विकास देशपांडे सर करतील, मी त्यांना विनंती करतोय. आपण माजी नगराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी यांचं स्वागत करावं. ते उत्तम श्रोते आहेत. इतकंच काय तर कार्यक्रमाचं नेटकं नियोजन कसं करावं हे बाजीराव भैयाकडून शिकावं. मी फक्त साहित्यिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम असं म्हटलं, राजकीय म्हटलं नाही भैयाजी. राजकीय तर तुम्ही परळीकरांनी अनुभव घेतलेला आहे, कारण सौभाग्यवतींना त्यांनी परळीच्या प्रथम नागरिक बनवलेला आहे. ते बनवण्यामध्ये त्यांचं प्रत्येकाच्या हृदयात असलेलं स्थान हे तितकंच महत्वाचं आहे. विनोदाचा भाग सोडला तर ते प्रत्येकाच्या हृदयात आहेत, म्हणून आपण त्यांच्या सौभाग्यवतींना प्रथम नागरिक बनवलेला आहे. आमच्या महाविद्यालयाच्या सन्माननीय प्राचार्य डॉक्टर विद्या देशपांडे मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो अर्धापुरे मॅडम यांना. अर्धापुरे मॅडम, आपल्याला विनंती आहे, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर विद्या देशपांडे मॅडम यांचं स्वागत करावं. विषय गणित असला तर त्या गणितच शिकवतात असं नाही, तर विद्यार्थ्यांना जीवनाचं गणित कसं शिकवता येईल या दृष्टिकोनातून त्यांची भूमिका अतिशय महत्वाची असते. केवळ वर्गात काटकोन, त्रिकोण, विशालकोन न शिकवता जीवनाचा दृष्टिकोन शिकवणाऱ्या आमच्या महाविद्यालयाच्या सन्माननीय प्राचार्या या इथे सन्मानित होत आहेत. आणि पूर्वा अर्धापुरे मॅडम या इंग्लिशच्या प्राध्यापिका आहेत, डॉक्टर आहेत. येत्या जानेवारीच्या शेवटच्या दिवशी त्या सेवानिवृत्त होत आहेत. दीर्घ अशी सेवा या महाविद्यालयामध्ये त्यांनी केलेली आहे. आणि प्राध्यापक अरुण अर्धापुरे सर यांच्या त्या सौभाग्यवती आहेत, माजी नगरसेविका. याच्यापेक्षाही त्यांचं भाषेवर असलेलं प्रभुत्व, विशेषतः इंग्रजी भाषेवर प्रभुत्व हे आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. प्राध्यापिका पूर्वा अर्धापुरे मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या, कारण ती दीर्घ सेवा देऊन इथून जानेवारी महिन्यामध्ये सेवानिवृत्त होत आहेत. सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत. कुणाचा सत्कार करायचा राहून गेला असेल तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढे जातोय. यानंतर काल उत्कृष्ट अशा लोकनृत्याच्या स्पर्धा इथे सादर झाल्या. त्या स्पर्धेमध्ये सर्वच संघांनी उत्कृष्ट कामगिरी केली. एकापेक्षा एक असे सरस नृत्य इथे सादर केले गेले आणि जे उपस्थित प्रेक्षक होते त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया अशा होत्या.